आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेने जनतेचा हिताचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये घरपट्टी आणि पाणीपट्टी छुपी करवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र तो निर्णय आता मागे घेण्यात आलाय. वाढत्या महागाईमुळे नागरिक आधीच कासावीस झाले होते. त्यात महापालिकेने छुपी घरपट्टी आणि पाणीपट्टी करवाढीचा निर्णय घेतल्याने सर्वसामान्यांचा खिसा गरम होणार होता. महापालिकेने उत्पादनात वाढ करण्याची स्पष्ट सूचना राज्य शासनाने दिली. त्यामुळे महापालिकेने करवाढीचा निर्णय घेतला होता. मागील वर्षापेक्षा यावर्षी समाधानकारक कर वसुली करण्यात महापालिकेला यश आले. घरपट्टी कर जवळपास नव्वद कोटी रुपयांची वसुली पूर्ण झाली. मात्र दुसरीकडे पाणीपट्टीच्या बाबतीत असमाधानकारक बाब समोर येते. पाणीपट्टी कर अडतीस कोटी रुपये इतका वसूल झाला असून महापालिका कर वसूल करण्यासाठी प्रयत्नशील आहे. नगररचना विभागाकडून प्राप्त झालेल्या विकास शुल्कात देखील मोठ्या प्रमाणात घट झाल्याने करवाढीचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींचा दबाव आल्यानंतर घर व पाणीपट्टी विभागाने करवाढीचा कुठलाच प्रस्ताव सादर केलेला नाही. Bureau report, Saprem Marathi.